मला विश्वास आहे की हा जो काही आपण महापर्यटन उत्सव घेतला, ही सुरुवात आहे. पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये असे अनेक उत्सव आपल्याला पाहायला मिळतील. आणि शंभूराजे, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही जे कॅलेंडर तयार कराल त्या कॅलेंडरच्या पाठीशी मी, शिंदेसाहेब आणि अजितदादा तिघही उभे राहू आणि ते कॅलेंडर योग्य प्रकारे पार पडलं पाहिजे याकरता जे रिसोर्सेस आहेत ते रिसोर्सेस तुम्हाला उपलब्ध करून देण्याचं काम हे राज्य सरकारच्या वतीनं निश्चितपणे होईल, हा विश्वास मी व्यक्त करतो. एक अतिशय चांगला महोत्सव या ठिकाणी आपण घडवला, त्याबद्दल आपलं मनापासून कौतुक करतो. ज्या टीमने हा संपूर्ण उत्सव घडवण्याकरता दिवस रात्र प्रयत्न केले त्या संपूर्ण टीमचं मनापासून अभिनंदन करतो. आणि आपण या निमित्ताने महाबळेश्वरला येण्याची संधी दिली. शिंदे साहेबांचं बरं आहे, त्यांचं दरेगाव इथेच आहे, त्याच्यामुळे त्यांना इथे म्हणजे ते इथले भूमिपुत्रच असल्यामुळे त्यांना येण्याची संधी मिळते, पण आम्हाला ती संधी कमी मिळते. पुढच्या काळामध्ये आम्ही एक दोन कॅबिनेट दरेगावातच घेऊ, म्हणजे आम्हालाही तिथे येण्याची संधी मिळेल. पण हा भागच असा आहे की इथे येणाऱ्या व्यक्तीला वारंवार इथे यावं असं वाटावं म्हणून शिंदे साहेब इथे येतात. ते म्हणाले, खरं आहे की ते इथे आले की तिकडे बातम्या वेगळ्याच होतात, पण ते या ठिकाणी येतात, इथनं ते नवसंजीवनी घेतात आणि पुन्हा एकदा ती नवसंजीवनी घेऊन मुंबईमध्ये जनसेवेमध्ये रुजू होतात. तशीच नवसंजीवनी घेण्याकरता शिंदेसाहेब आम्हालाही वारंवार या ठिकाणी बोलवा अशी आपल्याला विनंती करतो.